सोलापुरात उद्यमदीप ट्रेड फेअरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन झालंय. विद्यार्थ्यांच्या उद्यमशीलतेला चालना देणारा हा उपक्रम सोळा ऑक्टोबर पर्यंत खुला राहणार आहे.
हिराचंद नेमचंद कॉलेज, वालचंद कॉलेज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या उद्यम इन्क्युबेशन सेंटरतर्फे आयोजित उद्यमदीप प्रदर्शनात साडेचारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नव्वद दालनांमध्ये पणत्या, फराळ, सजावट साहित्य, हस्तकला वस्तूंसह विविध उत्पादने विक्रीस ठेवली आहेत. या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास आणि उद्यमशीलतेची ज्योत पेटवली आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत वालचंद कॉलेजच्या प्रांगणात हा मेळा विनामूल्य खुला आहे.
कनेक्शन्स आहेत आपले आणि आज अभिमान वाटतो की उद्यमदीप सारख्या एका इनोव्हेटिव्ह कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलवलं आणि तुम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज करताय, त्याबद्दल तुमच्यासाठी एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ह्याच्या मागचा ब्रेन चाइल्ड, ह्याच्या ह्या संकल्पनेच्या मागचं पूर्ण थिंकिंग, ह्या गोष्टीला मी सलाम करते. खूप वर्ष आधी डॉक्टर साहेब, आपण एक सोलापूरचा बिझनेस बाजीगर म्हणून एक प्रोग्राम घेतलेला सोलापुरात, जिथे आपण सगळ्या यंग ऑन्टरप्रेन्युअर्सना एक प्लॅटफॉर्म देत होतो, त्यांची त्यांचे स्किल्स, त्यांचे इनोव्हेशन्स डिस्प्ले. आणि आज हे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे केवळ तुम्हीच करू शकता, वालचंद ग्रुपच करू शकतो. So congratulation for that. तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. माझी एकच विनंती किंवा इच्छा राहील की इकडे तुम्ही जे इनोव्हेशन्स दाखवता ते तुम्ही जर गावांमध्ये घेऊन जाऊ शकला, because आपल्या इथे अजूनही गावं सेल्फ रिलायंट झाली नाही आहेत. सिटी स्मार्ट झाल्यात पण गावं अजून स्मार्ट झाली, ती स्मार्ट करावी का नाही तो एक ती एक वेगळी चर्चा आहे.